मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत चार्लस डार्विन. चार्लस डार्विनच्या मते एका प्राण्यातून दुसरेच प्राणी जन्माला येतात, असे करूनच ते जगू शकतात. ज्या पद्धतीने ही उत्क्रांती होत जाते तिला दुसरे चांगले नाव सापडत नसल्यामुळे नैसर्गिक निवड हे नाव देण्यात आले. नैसर्गिक निवड म्हणजे ज्या प्राण्यांना जिवंत राहण्यासाठी फरक करावे लागते व ते ज्यांनी केले तेच जगावे, टिकावे असे जणू काही निसर्गाने ठरवले. त्या फरकांची जगण्याला सक्षम म्हणून निसर्गानेच निवड केली व नवीन परिस्थिती आवश्यक न राहिलेल्या बाबी हळूहळू काढून टाकण्याचे निसर्गानेच नक्की केले. बिगलवरील प्रवास हे डार्विनचे आत्मचरित्रात्मक पुस्तक अत्यंत मार्मिक आणि हृदयस्पर्शी आहे. हे पुस्तक अरबी भाषेतील सरस गोष्टीप्रमाणे मधुर वाटते. या पुस्तकातील त्याची भाषाशैली सुगम, सोपी, सहज, सुंदर, मनोहर आणि प्रासादिक आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या ब्राझीलचे वर्णन करताना तो म्हणतो, येथील जमीन म्हणजे एक विस्तृत, अनिर्बंध, भव्य भोजन आणि वैभव संपन्न असे निसर्गाचे जणू काही उष्ण मंदिरच.